काय सांगते सर्वांनी ऐका एकदा.
नमस्कार. शिवरायांच्या जन्मभूमीमध्ये, संभाजीच्या वीरभूमीमध्ये मी Preesha Sontakke इथे जमलेल्या सर्व शिवभक्तांना मी मानाचा नमस्कार करते. मी जिजाऊ बोलते. होय, मी जिजाऊच बोलते. बऱ्याच दिवसांपासून आपल्या सर्वांसोबत बोलायचं होतं, पण आज संधी मिळाली. नेहमीचे एक वाक्य माझ्या कानात पडत असतं, अंधार फार झालाय दिवा पाहिजे, अंधार फार झालाय दिवा पाहिजे. या महाराष्ट्राला, मातीला, जिजाऊला एक शिवा पाहिजे, शिवा पाहिजे. अहो, शिवा पाहिजे असेल की आधी जिजाऊ व्हा, जिजाऊ, तरच शिवबा घडत असतो.
वा वा, मस्त. छान.
असा आपोआप शिवाजी घडत नसतो. नेहमी वाटतो सिंहाच्या जन्माने व्हावं, पण तो दुसऱ्यांच्या घरात, माझ्या घरात का नाही? अहो, आई म्हणजे बालकाचा पहिला गुरु. आजच्या पण सुभाला संस्काराची शिदोरी कमी पडत आहे. आईच्या जाग्यावर आली मम्मी, बाबांच्या जाग्यावर आले दादा आणि पप्पा. म्हणून असतंच रोज रिकामा राहिला संस्काराचा कप्पा. अजूनही वेळ गेली नाही, आजही सुभा घडू शकतो. पण उद्याच्या घडवना सुभा काय म्हणतोय ते तर जरा पाहूया. तो म्हणतो, माझ्या घरी आजी आजोबा असावे, त्याच्या मांडीवर डोकं ठेवून छान छान रामकृष्णाच्या गोष्टी ऐकायच्या. आणि हो, आईने मनामनाचे श्लोक शिकवावे. कोणाची आई TV सिरियलमध्ये किती बिझी आहे आणि बाबांना तर सारे गमती जमती ऐकायला तर वेळच नाही. सतत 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 काम, यानी की व्हॉट्सअप, घरी घरी आले की WhatsApp, Facebook, email, Twitter, Twinkle, YouTube. त्याच्या महत्त्वाच्या कामामध्ये आम्ही मुलं कधीच नसतो.
खूप छान संदेश.
खरं आहे ना? आणि या लोकांनी विचार करायला हवा. हरवलेला सुभा घडवायचा आहे ना? आणि मुलांकडे लक्ष द्या आणि घडवा. तर तुम्हाला सुभा पाहिजे असेल की आधी तुम्ही जिजाऊ व्हा, तरच सुभा घडत असतो. चला, मी गिरोग्य घेते. अजून लाखो सुभा घडवण्यासाठी मला जिजाऊला आठवणं लागेल. आणि हो, मुलगी झाली की रडू नका, कारण एक मुलगी असताना एक जिजाऊ लपलेली असते. तुमचा आमचा नारा काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचा आमचा नाता काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद.
धन्यवाद प्रीशा. खूप छान संदेश दिला प्रीशाने. आपल्या स्वराज्याचा इतिहास जिजाऊ.